नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आज विषय आहे सांगलीचा, सांगली जिल्ह्यातल्या Atpadi तालुक्याचा आणि Atpadi तालुक्यातल्या करगणी गावचा. काही नालायक नीच टवाळकी ही जी टोळकी असते ही एकत्र येऊन जेव्हा कुचाळक्या करतात ना, नाक्यावर बसून, एखाद्या दुकानावर बसून, तेव्हा त्यांची टवाळकी एखाद्याच्या जीवावर बेतू शकते हे त्यांच्या लक्षातच येत नाही. पण हे नालायक नीच नराधम लिंग पिसाट यांना आपण म्हणू, यांच्या या कृत्यामुळं एका अल्पवयीन मुलीचा जीव गेला. आता यांना नंतर कितीही बेदम मारलं तरी उपयोग काय, कारण की ती मुलगी तर परत येणार नाही ना. आणि या सगळ्या नालायकांनी या एका अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ केला, लैंगिक अत्याचार केला, तिला वारंवार त्रास दिला. शेवटी या मुलीनं राहत्या घरात गळफास घेऊन आपला जीव गमावला. आता अर्थातच याचं दुःख त्या कुटुंबाला काय असेल आणि काय त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असेल हे त्यांचं त्यांना माहिती. गावकऱ्यांनी देखील अख्खं गाव कडकडीत बंद पाळून या गोष्टीचा निषेध केला. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे की हे सगळं चालू असताना पोलीस मात्र आमचे ढिम्म आहेत. तात्काळ कधी कारवाई होईल असं कधी झालंच नाही हो. पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, आरोपींना पकडावं असं कधीच होत नाही. आणि या प्रकरणात पण तेच घडलंय. नेमकं काय घडलं सांगली जिल्ह्यातल्या Atpadi तालुक्यातल्या करगणीमध्ये, याच विषयावर मी लाईव्ह करतोय आणि ज्याचं नावच आहे या गेंड्याला चांगलं सोलून काढा, Atpadi त लैंगिक अत्याचार, अल्पवयीन मुलीची आत्महत्या. आता हा गेंडा म्हणलोय ना मी, तर तो खरंच गेंडाच आहे आणि याच्या कातड्या सोडल्या पाहिजेत. कारण या प्रकरणामध्ये जो मुख्य सूत्रधार आहे त्याचं नाव आहे राजू विठ्ठल गेंड. या धेंडाने काय केलंय, हे गेंड आहे ते, हा एक आहे बेकरी चालक आणि याच्या दुकानावर बाकीची सगळी टाळकी त्याची टोळकं येऊन बसतं, समोर बस स्टँड, त्यामुळे काय महिला मुली यांची छेडछाड काढायला ही चटावलेली आहेत. आता मुली गावातून येणार बस स्टँडवर, मग शाळेतून यायचं, शाळेतून जायचं आणि एसटीची वाट बघेपर्यंत बेकरीत जाऊन काहीतरी एखादा पदार्थ खरेदी करायचा. त्याच वेळी यांच्याशी ओळखी पाळखी वाढवायच्या, त्यांना फूस लावायची, त्यांना आपल्या प्रेमाच्या खोट्या जाळ्यात अडकवायचं आणि मग त्यांच्यावर अत्याचार करायचे. अत्याचार केल्यानंतर तो व्हिडिओ काढायचा आणि मग परत ब्लॅकमेल करायचं.
त्यामुळं जे करगणी गावचं जे काय आहे ना ते हा सगळा प्रकार, बस स्टँड, त्याच्यासमोर बेकरी आणि ही सगळी टोळकी जी आहेत यांचा पहिले बंदोबस्त पोलिसांनी करायला पाहिजे. पण ते राहिलं बाजूलाच, गावकऱ्यांनीच आरोपी पकडून दिलेत पोलिसांना. आता काय बोलायचं? या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत 2 जण अटक आहेत, ते दोन्ही पोलिसांना गावकऱ्यांनीच पकडून दिले. त्यातला एक दुसरा आहे ramdas gaikwad. चोप चोप चोपला याला, इतका चोपला गावकऱ्यांनी की शेवटी हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. आणि आणखी 2 जण फरार आहेत, रोहित सर्जेराव खरात आणि अनिल नाना काळे. हे वर्षी जी 3 नावं घेतली मी, गेंड, गायकवाड आणि खरात, तिघही करगणीतले, त्याच गावातले. आणि हा अनिल काळे आहे हा बनपुरीतला. या चौघांचं एकच काम, कुचाळक्या टवाळक्या, मुलींची छेडछाड काढायची, महिलांना त्रास द्यायचा, अशा अनेक तक्रारी, अनेक या चर्चा या बेकरी चालकाच्या माध्यमातून घडलेल्या आहेत. आता या प्रकरणात नेमकं काय झालं हे तुम्हाला सांगतो. खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये जीव गेलाय तो एका मुलीचा. ही मुलगी शेतातल्याच एका आपल्या कुटुंबासोबत घरात राहायची, 10वीला होती, उत्कृष्ट क्रीडापटू, खेळाडू, आर्मीत भरती व्हायचं तिला असं स्वप्न होतं तिचं. शाळेत जायची, शाळेत यायची, नेहमीच आपला नित्यक्रम. जाता येता या टोळक्याची नजर, वाईट नजर तिच्यावर पडली. आता हिला त्रास द्यायला त्यांनी सुरू केली. मग तिचा नंबर देखील शोधून काढला आणि मग मोबाईलवरून तिला नको ते मेसेज कर, काय काय कर, हे सगळे त्रास द्यायला सुरुवात केली. आता हे सगळं सुरू होत असतानाच याच दरम्यान या राजू गेंडनं जबरदस्तीनं तिला त्याच्याच बेकरीच्या शेजारी त्यांनी एक तिथे एक बँक आहे, त्या बँकेच्या शाखेवर एक वरच्या मजल्यावर यानं खोली एक भाड्यानं घेतलेली, त्या ठिकाणी तिला जबरदस्तीनं नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. नुसता अत्याचार नव्हे तर त्याचा व्हिडिओ देखील काढला आणि मग हा व्हिडिओ व्हायरल करीन अशी धमकी देऊन तिला वारंवार ब्लॅकमेल करायला लागला, छळायला लागला. आणि ही 3 टवाळकी त्याच्यासोबत होतीच. आता हे सगळं करता करता त्या मुलीला असह्य झालं. शेवटी तिनं अगदी 6 जुलैला रात्री जेवता जेवता घरात आपल्या सगळ्या नातेवाईकांसमोर हा प्रश्न मांडला, बाबा मला त्रास होतोय. वडिलांनी ऐकून घेतले आणि सांगितलं की ठीक आहे, उद्या सकाळी आपण पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करू.
पण झालं वेगळंच. या मुलीनं तक्रार करू असं वडिलांचं म्हणणं ऐकलं, पण रात्रभर तिच्या डोक्यात तो विषय घोळत होता. सकाळी 6:30च्या सुमारास राहत्याच घर लोखंडी अँगलला दोरानं फास घेऊन तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली. आता हे जेव्हा सकाळी सगळ्या संपूर्ण कुटुंबातील घराला कळालं तेव्हा त्या घरावर काय प्रसंग ओढवला असेल, काय अवस्था झाली असेल त्या घराची. अहो त्या घरानं आंबरडाच फोडला, सगळं कुटुंब दुःखात गेलं. मग मात्र नातेवाईक सगळे संतप्त झाले. 7 जुलैला सगळे रात्री दिवसभर त्या पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडून होते. मोर्चा नेला, नातेवाईक, गाव, ग्रामस्थ, सगळे संतप्त नागरिक सगळे. शेवटी काही पक्षाचे नेते मंडळी देखील त्या ठिकाणी आली, महिला कार्यकर्ते आल्या. पण पोलीस जागेवर असतील तर शपथ, हे खुर्चीत आपलं पायावर पाय टाकून ठाण मांडून बसायचं, नाहीतर बोंबलत फिरायचं. आरोपींना अटक नाही, आरोपी कुठले आहेत? अहो याच्या आधी पण Atpadi 2-3 घटना घडल्यात, त्या घटनांमध्ये पण हेच, तिथं पोलीस स्टेशनला केस जायच्या आधीच संपवायचे बाहेरच्या बाहेर. वैतागले Atpadi. म्हणजे या पोलिसांनी पहिल्यांदा हा विचार करायला पाहिजे, अरे आपलं पोलीस स्टेशन गावकऱ्यांसाठी आहे, ग्रामस्थांच्या मदतीसाठी आहे, त्यांच्या संरक्षणासाठी आहे. शेवटी गावकऱ्यांनीच, ग्रामस्थांनीच, नातेवाईकांनी या आरोपींचा शोध घेतला, तपास केला आणि मग जो हाताला लागला त्याला ठोक ठोक ठोकला. याच्यातला तो ramdas gaikwad आहे, हाच करगणीतलाच. शेवटी त्याला सांगलीत ऍडमिट करावं लागलं. आणि तो raju gend, हा गेंड्याच्या कातडीचा, हा आधी हिस्ट्री सीटरच असला पाहिजे. याच्यावर याच्या आधी पण बरेच गुन्हे दाखल आहेत अशी चर्चा आहे. या बेकरीच्या आडून त्याची बेकरीत पण आता एक खोली आहे आणि शेजारी बँकेच्या शाखेच्या वरच्या मजल्यावर याने एक भाड्याने रूम घेतली. मग तिथले सगळे सावज हेरायचे, महिला मुलींना छेडछाड करायची, कोण बेकरीत आलं की ओळखी वाढवायच्या आणि त्या माध्यमातून या मुलींना महिलांना फूस लावून त्यांना आपल्या जाळ्यात अडकवून मग अत्याचार करून त्यांना ब्लॅकमेल करायचं. हे सगळं टोळकं या गावात किती दिवसांपासून असा उद्योग करतोय हे पोलिसांना माहित नव्हतं. आता या प्रकरणामध्ये 2 जण फरार आहेत, त्यांचं नाव आहे anil kale आणि तो rohit kharat. आता पोलीस स्टेशननी मोर्चा काढला, पोलीस स्टेशनमध्ये ग्रामस्थांनी मोर्चा काढला. शेवटी कुठं रात्री उशिरा हा गुन्हा आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला, पण लैंगिक अत्याचाराचं काय? शेवटी मग ती कलम लागली. आता या प्रकरणामध्ये जी कलम लागलेली आहेत त्यामध्ये 64(2), 64M, 74, 78 आणि पोक्सो अंतर्गत देखील 4, 6, 12 या कायद्यांतर्गत गुन्हा दाखल झालाय. खरं तर या प्रकरणात साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत आणि आता कलमवाढीचा देखील विचार केला जाणार आहे. सोमवारी रात्री 12 वाजता आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे विचार करा, या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत पोलिसांनी किती हलगर्जीपणा केलाय. घटना 7 जुलैची, दिवसभर काहीच कशात नाही. ग्रामस्थांनी शेवटी 8 तारखेला मंगळवारी अख्खं गाव सर्व व्यवहार बंद केले, कडकडीत बंद पाळला. मग असे हे सगळे लिंगपिसाट नराधम हे जे काय आहेत ना, यांना पहिल्यांदा सोलून काढलं पाहिजे. अहो यांच्यावर आता तर स्वतः विधान परिषदेच्या या ठिकाणी उपसभापती आहेत नीलम गोऱ्हे, यांनी तर स्पष्टपणे पोलीस अधीक्षकांना पत्र लिहून या सगळ्या आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी स्पष्ट म्हटलं, या प्रकरणातले साक्षी, पुरावे, फॉरेन्सिक काय असतील रिपोर्ट्स, अहवाल तातडीनं सगळं सादर करून ही केस फास्ट ट्रॅकवर कशी चालवता येईल आणि या नराधमांना कशी शिक्षा करता येईल यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत पोलिसांनी, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. अहो अख्ख्या राज्यात हे प्रकार चालू आहेत, कुठे ना कुठं काय ना काहीतरी चालूच आहे. आता त्या परभणीतल्या जिंतूरमध्ये घटना घडली आहे. ब्रह्मांड नायक हॉस्पिटलचं नाव, ब्रह्मांड नायक, तिथं ती एक नर्स म्हणून कामाला आहे. त्या नर्सच्या काहीतरी चेहऱ्यावर मस आहे, म्हणजे चामखीळसारखं, म्हणून ती त्या संदर्भामध्ये डॉक्टरला तिने आपला फावल्या वेळात विचारलं, डॉक्टरने तिलाही बॅड टच केला आणि परत तुझ्या शरीरावर आणखी कुठं कुठं मस आहे ते मला दाखव असं म्हणून तिला आणखी बॅड टच करण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं या संदर्भात पुढे काही वाईट घडलं नाही, शेवटी तिने तक्रार दाखल केली. आता अशा डॉक्टरला काय करायचं? याला पहिले कपडे उतरवून मारला पाहिजे. जाईल तिथं सगळं बोकाळलेलं आहे. बीडमध्ये बघतोय आपण, हे शिकवणारे शिक्षक आणि यांनी बॅड टच करून काय केले आपण बघितलंय परवा, केवढं मोठं प्रकरण गाजलं ते. पोक्सो अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. झालंय काय नेमकं MAHARASHTRA त? जाईल तिथं कुठेतरी विनयभंग, लैंगिक छळ, लैंगिक अत्याचार, बॅड टच, काय ना काहीतरी चालू आहेच. पुण्यात पण.
म्हणजे अक्षरशः म्हातारा आहे ते, तरी ते म्हणतंय पप्पी दे पप्पी दे. आता काय ते, आता काय म्हणजे सगळं अवघडच झालं. या सगळ्या विषयात आता खरं म्हणजे नेमकं पोलिसांनी यांना एकदा आत घेतलं ना तर हे बाहेर येऊच नये यासाठी काही कलम आहेत का त्याचा विचार करायला पाहिजे आणि तशी कलम ठोकली पाहिजे त्यांच्यावर. यांची तर पहिले ना हे अटक झाले ना यांची गावात धिंड काढली पाहिजे, गाढवावर बसून चपल्याचा हार घालून, त्याशिवाय पर्याय नाही. अहो मुलगी हकनाक गेली ना जीवानीशी बिचारी, ती काय स्वप्न होती तिची, आर्मीत जाऊन देशाची सेवा करायची, उत्कृष्ट क्रीडापटू, काय झालं? बर पोलीस आमच्या जागेवर नाहीत, पोलिसांनाच गावकरी सांगतायत हे बघा इथं आरोपी आहेत, घ्या घ्या. अरे एवढं सुस्त ढिल्ल प्रशासन कसं काय राहू शकतं? मग याला असं म्हणायचं पोलीस यंत्रणा गप्प आणि करगणी ठप्प, अशी अवस्था झाली. या पहिले त्या बस स्टँड आहे ना आणि त्या बेकरीचा पहिले बंदोबस्त लावला पाहिजे. या सगळ्या माध्यमातून जे काय प्रकरण घडलंय ना याच्यातून आता खरं तर मी तर म्हणतो याच्यात कुणाचाही राजकीय वरद असता कामा नये. या सगळ्यांना पहिल्यांदा आत घाला, कठोरात कठोर यांच्यावर कारवाई करा, फास्ट ट्रॅकवर चालवा. नीलम गोऱ्हे बरोबर म्हणालेले आहेत, यांना पहिले ही केस फास्ट ट्रॅकवर चालवा, कारण की जोपर्यंत अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा झाली आहे, जोपर्यंत MAHARASHTRA ला संदेश जात नाही ना तोपर्यंत असले नीच लिंगपिसाट जे आहेत ना, हे लंपट, हे ताळ्यावर येणार नाहीत. म्हणून अशांना खरं तर पहिल्यांदा गावकऱ्यांनी जी काही त्यांना बेदम चोप दिला ते योग्यच केलं, काय चुकीचं केलंय? हे असं काहीतरी येडे चाळे करायचे. अरे मुलींना शिकायचं का नाही? मुलींनी शिकायचं का नाही? घराबाहेर पडायचं का नाही त्यांनी? दिवसेंदिवस बघतोय तर MAHARASHTRA त अत्याचाराच्या घटना वाढतच आहेत. महानगर पण नाहीत काय राहिली त्याला, शहर पण नाही राहिली, गाव पण नाही, आता जाईल तिथं हा उद्योग आहेच. त्यामुळं शिक्षक, शेजारचे पाजारचे, ओळखीचे, अहो जवळपास म्हणजे जितक्या काही घटना घडतात ना अत्याचारातल्या, त्यातल्या जवळपास 98-99% घटनांमध्ये अत्याचार करणारी व्यक्ती एकतर त्या पीडितेच्या ओळखीची असते, शेजार पाजारची असते किंवा घरातली असते किंवा शिक्षक, शाळा बिळा असले उद्योगातले असते. आपण बघतोय अलीकडे किती प्रकार चाललेत. म्हणून आता मुळातच पोलिसांनी हे जे सगळे असे कोण आहेत ना यांना पुढे जामीन मिळूच नये, यांना पुन्हा हे बाहेरून असले उद्योग करूच नयेत, अशी कठोर कलम लावली पाहिजेत आणि सडली पाहिजे ती तुरुंगात. या गेंड्याची तर पहिली कातडी सोडली पाहिजे. कोण आहे राजू गेंड?
या यांच्या सगळ्या गुणांमुळं MAHARASHTRAतलं गढूळ वातावरण होतंय. मुली अक्षरशः मानसिकतेत इतक्या भयानक अवस्थेत की भविष्यात काय करायचं का नाही आम्ही. या नालायकनी जनतामाना माहित नाही, यांना काय आई बहिणी नाही त्यांच्या घरात. त्यामुळं या सगळ्या प्रकरणात आता खरं म्हणजे ग्रामस्थांनी पुढाकार घेतल्यामुळं, नातेवाईकांनी पुढाकार घेतल्यामुळं पोलीस जागे झाली, हे विशेषच आहे. अशा अनेक गुन्हे, अनेक घटना घडतायत. रोज उठावं तेव्हा आहेच बातमी वर्तमानपत्रांमध्ये, आहेच बातमी टीव्हीवर. कुठे ना कुठेतरी अत्याचार घडलाय, विनयभंग झालाय, लैंगिक छळ झालाय, अतिप्रसंग झालाय, जबरदस्ती झाले. या अशा लिंग पिसाटांना पहिल्यांदा पकडून यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करणं आता हे पोलिसांचं काम आहे आणि पोलिसांची जबाबदारी आहे आणि त्यांनी ती झटकता कामा नये. पोक्सो सारखा कायदा आता अल्पवयीन मुलांच्या बाल संरक्षणासाठी काढलेला आहे, त्याचा पुरेपूर वापर करून घेता आला पाहिजे. अशा केसेस मधले असलेले हे सगळे जे कोण आहेत ना, हे जास्तीत जास्त कसे जेलात राहतील ना याचा प्रयत्न केला पाहिजे. मी तर म्हणतो यांना फाशी द्यायला पाहिजे, यांना फाशीशिवाय दुसरी शिक्षा नाही. म्हणून या संपूर्ण प्रकरणाचा विचार आता Atpadi पोलिसांनी करावा आणि या राजू गेंड हा कसा आतच राहील, हा बाहेरच येणार नाही यासाठी प्रयत्न करावा. जसं नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं, आता त्यांनी आदेशच दिलाय, या सूचना पोलिसांना पाळाव्याच लागतील. विधान परिषदेच्या उपसभापतींनी आदेश दिलेला आहे आणि अशा प्रकरणामध्ये पोलिसांनी आता ढिलाई बाळगू नये, जास्तीत जास्त ताकदीनं या प्रकरणाचा तपास करावा, या आरोपींविरुद्ध सबळ पुरावे गोळा करावेत आणि पहिले केस फास्ट ट्रॅक मध्ये न्यावी आणि या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तर आणि तरच Atpadi पोलिसांनी या प्रकरणात लक्ष घातलं असं म्हणता येईल. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बात.